नमस्कार, मी सर्पमित्र स्वप्नील गोसावी, राहणार चिंदर, तालुका मालवण. फणसगाव येथील रहिवासी समीर नारकर हे मंचे येथील धबधब्याला गेले असता तेथे त्यांना एक छोटा साप आढळून आला. त्या सापाचे छायाचित्रण करून त्यांनी मला पाठवले. तेव्हा तो साप काळतोंड्या असल्याचे निष्पन्न झाले. काळ्या रंगाचे तोंड असल्याने या सापाला काळतोंड्या असे म्हटले जाते. ड्युमेरिल्स ब्लॅक हेडेड स्नेक म्हणजेच काळतोंड्या हा 1 फुटापेक्षा कमी लांबीचा असतो. तसेच गवताळ प्रदेशात तो सामान्यपणे सापडतो. लहान आकार आणि दुर्मिळ असल्याने त्याच्या फारशा नोंदी झालेल्या नाहीत. समीर नारकर यांनी तो साप दिसताच त्याचं छायाचित्रण करून त्याबद्दल माहिती करून घेतली, याबद्दल त्यांचे आभार. अशाच प्रकारे कुठलाही वन्यजीव आढळल्यास त्याबद्दल त्याचे छायाचित्रण करून त्याबद्दल तज्ज्ञांकडून माहिती करून घ्यावी. धन्यवाद.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.